महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना, तसेच सर्व शेतकरी पुत्र, शेतमजुरांच्या हितचिंतकांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं जाहीर. गेल्या 17 दिवसापासून आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे सुट्रेपाडा अन्नखेडा या पुण्यनगरीमध्ये या महाराष्ट्रात मुलांच्या भविष्यासाठी, माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणींच्या भविष्यासाठी पहिले 16 दिवस अन्नत्याग केलं. 16 दिवसानंतर आज 17 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन, आनंदखेडा या ठिकाणी 3 दिवस धरणे आंदोलन, एकूण 36 दिवस बलिदान देऊन फक्त मागत आहे तर आमच्या मुलांच्या हाताला काम द्या, आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना बेकार करू नका. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि प्रश्न आहे, आपण दिलेला शब्द पूर्ण. किती दिवस लबाड बोलणार? तुमचा काळ आता अंतिम आलेला आहे. पंचायत समिती निवडणुकीत आम्ही जशाला तसे उत्तर देऊ. इंग्रजांसारखं तुम्हाला सडोकी पडो करू करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक आणि आंदोलन करत आहेत, म्हणून हे आंदोलन तुम्ही मोडू शकत नाही. या ठिकाणी तुम्हाला पर्याय नाही, कारण ही ताकद फक्त आणि फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि त्यांच्या विचारांवर चालणारा अभिलाल दादा देवरे यांची आहे. माझ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना एकच सांगतो, तुम्ही कुठेही जा, 4 दिवस 8 दिवस आंदोलन करू देतात, पण आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ताकद, भारतीय राज्यघटनेची ताकद तुम्हाला दिसलीच. अरे 16 दिवस अन्नत्याग उपोषण करून या राज्याचे पत्र व्यवहार झाला, परंतु शोकांतिकच पाडा पुण्यनगरीमध्ये आणि दुसरं आंदोलन चालू होणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. हा कुंभमेळा चालू होणार आहे. या कुंभमेळ्यामध्ये भगवे ड्रेस घालून या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांनी उभे राहावे, त्या ठिकाणी जाऊन जाहीर पाठिंबा द्यावा. जो पण आंदोलन करत आहे त्या आंदोलनाला एकच शेवटचा अंतिम निर्णय येईपर्यंत आपण आंदोलन थकीत करू नये. या राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी दिलेली चॉकलेट कोणी चोखू नये. रात्री पाठी आमदार, खासदार, मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करू नका. आंदोलन करत असताना संविधानिक पदाने एकदम संविधानिक शीलपणे आंदोलन करा. जर कोणीतरी इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न केला तर प्रशिक्षणार्थ्यांनी हे आंदोलन आपल्या हातात घेऊन स्वतःच्या नोकरीसाठी पुढाकार घ्या. जोपर्यंत आपल्याला आपला हक्क मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसू नका. या लाईव्हच्या माध्यमातून अभिलाल दादा देवरे यांचा एक आव्हान आहे. येणारा काळ हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, एकनाथ शिंदे यांची अवकात दाखवून द्या. महाराष्ट्रातील तमाम प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतःच्या भलासाठी रस्त्यावरती उतरा, राजकारण करा. कोणी जिल्हा परिषद तर कोणी पंचायत समितीमध्ये उमेदवारी घ्या. एखाद्या पक्षाकडनं मिळत असेल, विरुद्ध पक्षाकडनं, तर त्यांच्याकडनं उमेदवारी घ्या आणि अपक्ष उमेदवारी घ्या. परंतु या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि मंगलप्रभात लोढा, अजित पवार या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या दलालांना त्यांची अवकात दाखवून द्या.
जोपर्यंत आपल्याला सुद्धा असेल तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पूर्ण, अशातली परिस्थिती करून टाकतील. म्हणून आपण वेळेवर जागे व्हा. अभिलाल दादा देवरे किंवा नाशिक या दोन आंदोलनांपैकी कुठंतरी हजेरी लावा. घरी बसून नामर्दासारखा घरी बसू नका. मर्दानगी दाखवण्याची वेळ आज झालेली आहे. कारण तुमच्यासाठी जो माणूस रात्रंदिवस परिवाराचा त्याग करून धर्मपत्नीचा कुंकू पुसून तुमच्यासाठी जर लढत असतील आणि त्यांना जर तुम्ही साथ देत नसतील तर तुमच्यासारखे नामर्द या देशात शोधून मिळणार नाही. हा लढा कोणासाठी आहे याचा विचार करा. हा लढा आहे आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी, आपल्या रोजगारासाठी आहे. आणि आपला हक्क आणि आपला न्याय, आपल्याला हक्क रोजगार जर जो लढत असेल त्याला जर पाठिंबा देऊ शकत नाही तर तुमच्यासारखे नामर्द या देशात शोधून मिळणार नाही. ही शेवटची लढाई समजा, पुढची लढाई आपण कोर्टात जाऊ, पण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल दादा देवरे शांत बसणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या नालायक लबाडांना त्यांची अवकात दाखवून द्या. त्यांचे दलाल असतील त्यांना माखीसारखं उचलून बाहेर फेका आणि लढा हा अखंड चालू ठेवा. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.